श्री रामविजय कथासार अध्याय एकोणचाळीस. पुनर्मिलन. राम मूर्छा येऊन जमिनीवर पडला. सुमंताने धावत जाऊन त्याला सावरले. मग हनुमंत व भरत यांना घेऊन प्रचंड सैन्यांसह रामचंद्र स्वतः मोठ्या रथाने रणांगणाकडे निघाला. भरत आणि मारुती बरोबरच चालले होते. रणात कुश व लव हे एकमेकांच्या हुबेहूब सारखे दिसणारे सुंदर बालकवीर पाहून भरताला व मारुतीला ते सीतेचेच पुत्र असावेत अशी मनात शंका आली. ती त्यांनी हळूच एकमेकांजवळ बोलूनही दाखविली. कुश लवाजवळ जाऊन म्हणाला, बहुतेक आपल्याला येथे लढाईत गुंतवून घोडा पळवून नेण्याचा विचार ते करीत असावेत. तू तेथे जाऊन घोड्याचे रक्षण कर. मी येथे एकटाच त्या नर वीर नरवीराचा चांगला समाचार घेतो. आणि भरताची खूप निंदा करीत त्याला हिणवीत कुशाने त्याच्यावर बाणांचा वर्षाव सुरू केला. ते पाहून भरतही अतिशय संतापला. त्याने कुशावर शरवर्षाव सुरू केला, पण त्याला माहीत असलेले सर्व अस्त्रज्ञान संपले तरी कुश त्याला काही केल्या आटोपतच नव्हता. शेवटी कुशाने एक सूर्यमुख बाण भरतावर टाकला. तो भरताच्या छातीत घुसून भरत मूर्छित होऊन पडला. ते पाहून मारुती एक भला मोठा पर्वत घेऊन कुशावर धावून आला, पण कुशाने आपल्या तीक्ष्ण बाण मारून मारुतीला खाली पाडले. बिभीषण किष्किंधेहून आलेल्या वानरवीरांची सेना व रामचंद्राची अयोध्येतील सेना यांनी सर्वांनी मिळून रणांगणात कुश व लव यांच्यावर हल्ला केला. रामाने तिघा बंधूंचे अचेतन देह रणांगणावर पडलेले पाहिले व तो फार दुःखी झाला. त्याचबरोबर त्याने कुश व लव या दोघांची रूपे निरखून पाहिली व त्यांच्या हातून घडणाऱ्या पराक्रमाचे तो नवल करू लागला. तोच दोन्ही पक्षी युद्धाला तोंड फुटले. तिकडे मारुती सावध झाला, पण तितक्यात मुलांनी त्याला बाणांनी पुन्हा निपचित पाडले. सुग्रीव, जांबुवंत, नळ, अंगद हे श्रेष्ठ वीर, पण यांची या मुलांच्या बाणापुढे काही एक मात्रा चालली नाही. ते सगळेजण मूर्छा येऊन पडले. मग मात्र रामाने त्या दोन्ही बालकांवर भयंकर शरवृष्टीला प्रारंभ केला, पण कुशलवांनी त्यांच्या बाणांना मुळीच जुमानले नाही. तेव्हा रामाने मी प्रसन्न झालो आहे, हवे ते मागा असे त्या मुलांना सांगितले. त्यावर मुलांनीच त्याला हवे ते तूच आम्हाला माग, आम्हीच तुला देतो असे म्हटले. आणि पुढे आणखी, ज्याने वाली वानराला अन्यायाने मारले, भार्येला अन्यायाने टाकून दिले, त्या निर्दय माणसाजवळ आम्ही काय मागणार असे ते म्हणाले. त्या दोन लहानशा मुलांना पाहून रामाला युद्ध करावेसे अजिबात वाटेना. त्याच्या मनात त्यांच्याबद्दल फारच स्नेह उपजला.
त्या मुलांच्या जवळ जाऊन त्यांना आपल्या पोटाशी धरावे आणि त्यांचे त्यांचे तोंड कुरवळ कुरवाळावे, त्यांचे पटापट असंख्य मुखे घ्यावे असे त्याला अनिवार्यपणे वाटू लागले. त्याने मुलांना त्यांच्या गुरुविषयी, त्यांच्या कुळाविषयी माहिती विचारली. पण लव कुश लव कुश व लवांनी त्यांची थट्टाच केली. कुश म्हणाला, वा रे वा, आपले बंधू भूमीवर मूर्छित होऊन पडले आहेत. त्यांचे दुःख तुला काहीच वाटत नाही आणि आता सगळी युद्धकला विसरलास म्हणून लाडीगोडीची भाषा काढलीस का? अखेर तर क्षत्रियाला शोभेसा पराक्रम तू करून दाखव. राम म्हणाला, मी तुमच्याजवळ परत नक्कीच युद्ध करीन. आधी तुम्ही कोणाचे कोण ते मला सांगा, मगच बाण मारा. कुश म्हणाला, आम्ही सीतेचे दोघे पुत्र आहोत. आमच्या आईवर झालेल्या अन्यायाचा आम्ही सूड घेणार आहोत. मातेचा कैवार घेऊन परशुरामाने जसा पराक्रम केला, गरुडाने जसा सर्पांचा संहार केला, तसाच आज मातेवर झालेल्या अन्यायासाठी आम्ही पराक्रम करू. तू सीतेचा त्याग ज्यावेळी केलास त्याचवेळी तुझा विवेक व तुझी सारी शक्ती नष्ट झाली आहे असे समज. हे ऐकताच रामाला पुत्रस्नेहाने बाण मारण्याचेच भान नाहीसे झाले आणि तेवढ्यातच कुशाने रामाला मोहनास्त्राने विद्ध केले व राम रणांगणाच्या भूमीवर निश्चेष्ट पडला. राम भूमीवर पडताच सैन्यात एकच आकांत उडाला. बिभीषण व मारुती पुन्हा उठून कुशावर धावले, पण त्यांनीही कुशाने त्यांनाही बाणांनी परत मूर्छित केले. लव व कुश दोघे रामाजवळ धावत गेले. त्याच्या चरणांना त्यांनी वंदन केले. रामाचा मुकुट कुशाने आपल्या हाताने काढून घेतला व आपल्या मस्तकावर घातला. त्याची भूषणे काढून कुशाने आपल्या अंगावर धारण केली. लक्ष्मणाची अंगावरील सर्व भूषणे काढून घेऊन ती लवाने धारण केली. एका रथावर ते दोघे बसले. अश्वमेधाचा घोडा आपल्या रथाला बांधला. सगळे वानरवीर रणांगणामध्ये मूर्छित पडले होते. त्यांच्या शेपट्या धरून त्यांना ओढीत कुश व लव त्यांना आपल्या आश्रमाकडे घेऊन चालले. अंग ठेचकाळून जांबुवंत सावध झाला. तसा तो मारुतीला म्हणाला, अरे उठ, या एवढ्याशा लहानशा पोरांना दाद का देतोस? तू मनात आणशील तर काहीही करू शकतो. मारुती म्हणाला, रामचंद्रही मोहनास्त्राने मूर्छित झाले आहेत. यात काय रहस्य आहे ते आपण समजून घेऊया. आपण मेल्याचे सोंग घेऊ. सीतेचे दर्शन आपल्याला याच युक्तीने मिळेल. तुम्ही थोडा वेळ सगळे सहन करा. अशा प्रकारे ते सर्व आश्रमाजवळ येताच ते दोघे किशोर रथाखाली उतरले व आश्रमात शिरले. राजमुकुट व आभूषणे अंगावर धारण केलेला कुश पुढे आलेला दिसताच सीतेला क्षणभर असा भास झाला की रामच आला आहे. तोच लवही पुढे आला. दोघांनी आईला दंडवत घातले. तिने त्यांना उठवून आपल्या हृदयाशी धरले. तिचा कंठ अतिशय दाटून आला. कुश म्हणाला, आई, आम्ही बघ आज काय गंमत केली आहे. असे म्हणून कुशाने आपला सर्व पराक्रम तिला सांगितला.
ते ऐकताच सीतेला दारुण शोक झाला. ती रडू लागली. पण कुश, लव तिला म्हणाले, आई, राम लक्ष्मण काही मेले नाहीत. नुसते मूर्छित होऊन पडले आहेत. ते लवकरच परत सावध होतील. तू रडू नकोस. सीता नंतर आश्रमाबाहेर आली. सर्व वानर कुशाने एका वृक्षाच्या बुंध्याला बांधून ठेवले होते. तिने वानरांना आपली ओळख मुळीच न दाखवीत मुलांना वानरास सोडून देण्यास सांगितले. कुशाने आईचे सांगणे ऐकले व वानरांना सोडून दिले. तेव्हा सर्वजण उड्या मारीत मारीत रणात परत आले. तेथे राम सावध झाला होता. मारुतीने त्याला आश्रमात पाहिलेला सर्व प्रकार निवेदन केला. त्यावर राम काहीच बोलला नाही. मात्र सर्वांचा गर्व संपूर्ण नष्ट झालेला होता. तिकडून पाताळातून यज्ञकार्य आटपून वाल्मिकी परत आले. सीतेने त्यांना घडलेले सर्व वर्तमान सांगितले. वाल्मिकी लगेच रणांगणात गेले. कमंडलातून पाणी शिंपडून त्यांनी सर्व वीरांना जिवंत केले. त्यांनी रामाला काही कुशल प्रश्न विचारून अवतार रहस्याच्या गोष्टी त्यांच्याजवळ बोलले. दोघांची हृदये भरून आली होती. त्यावेळी आकाशवाणी झाली, रामचंद्रा, सीता अत्यंत पवित्र आहे. हे रामा, हे पराक्रमी लव कुश हे तुझेच पुत्र आहेत. त्यांचा तू स्वीकार कर. त्यामुळे सर्वांना फार आनंद झाला. लव कुश यांना वाल्मिकींनी रामाच्या स्वाधीन केले. सीतेलाही त्यांनी पुढे आणले. अश्वमेधाचा श्यामकर्ण नावाचा अश्व रामाच्या स्वाधीन केला. रामाला पाहताच सीतेच्या नेत्रातून आनंदाश्रूंच्या धारा वाहू लागल्या. कुश लवांना अतिशय प्रेमाने रामाने जवळ घेतले. त्या दोघा कुमारांनी रामासह लक्ष्मण, भरत व शत्रुघ्न यांना प्रणाम केले. सर्वजण मोठ्या आनंदाने वाद्यांच्या घोषात पुन्हा अयोध्या नगरीत प्रविष्ट झाले. नंतर वसिष्ठांच्या आज्ञेनुसार रामाने सीतेसह अश्वमेध यज्ञ यथासांग पूर्ण केला. वाल्मिकींनी कुशलवांना रामायण गायन करण्यास सांग शिकविले होते. ते त्या मुलांनी गाऊन त्या प्रसंगी तेथे जमलेल्या सर्व सभाजनांना मंत्रमुग्ध केले. यज्ञसमाप्तीनंतर रामाने सर्व ऋषी, देव, वानर, वृक्ष, असुर यांचा मोठा सन्मान करून त्यांना प्रेमाने निरोप दिला. प्रभू रामचंद्र त्यानंतर अयोध्येत सीतेसह राज्य करू लागले. त्यांच्या राज्यात सर्व प्रजा फार सुखी झाली. अशा प्रकारे अध्याय एकोणचाळीस येथे संपूर्ण झाला. अध्याय चाळीस. लवणासूर वध, शत्रुघ्न राजा झाला. एकदा काय झाले, श्री रामचंद्र सिंहासनावर बसले होते. त्याचे तिघे बंधू त्याच्या पार्श्वभागी उभे होते. त्यावेळी यमुना नदीच्या आसमंतात राहणारे काही ब्राह्मण रामाकडे आले व त्याचा नमस्कार स्वीकारून आणि त्याला शुभाशीर्वाद देऊन म्हणाले, राजाधिराज, यमुनेच्या तीरावर मुरदैत्यांचा पुत्र लवणासूर फार माजला आहे. तो आमची पाळीव जनावरे खातो व त्याचप्रमाणे इतर प्रजाजनांना दररोज ठार मारून खातो. त्याचा वध करून आम्हाला त्याच्या त्रासामधून सोडव.
तेव्हा रामाने मंत्रशक्तीचे बाण देऊन शत्रुघ्नाला लवणासुराचा वध करण्यास पाठविले. तीन अक्षौहिणी सैन्य आपल्याबरोबर घेऊन शत्रुघ्न यमुना नदी ओलांडून पलीकडे उतरला. तो अनेक ऋषी त्याला सामोरे आले व म्हणाले, शत्रुघ्ना, या लवणासुराची शक्ती फार मोठी आहे. त्याने येथे फारच उच्छाद मांडला आहे. मांधाता नावाचा राजा पूर्वी मेला तो याच्याच हातून. तू कसेही करून त्याला ठार मारूनच टाक. शत्रुघ्न म्हणाला, राक्षसांचे बळ कशात आहे? ते त्याला कसे मिळाले? त्याच्या मरणाचा उपाय काय आहे? त्याचे रहस्य काय आहे? त्याची जेवढी माहिती देता येईल तेवढी मला द्या. ऋषी म्हणाले, शंकराने त्या रा त्या राक्षसाच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन त्याला आपल्या हातातील त्रिशूळ दिला आहे. याने तो सर्वांना ठार मारतो. पण तो रात्रीच्या वेळी आपल्या मंदिरात तो त्रिशूळ ठेवतो व बाहेर भटकत असतो. त्यावेळीच तो माणसांना खात असतो. त्याचा शंकराने त्याला दिलेला तो त्रिशूळ जर हस्तगत करता आला तर पहा. या राक्षसाच्या भीतीने मथुरा नगरीतील लोक घाबरून नगर सोडून जातात. त्यामुळे हे मथुरा नगर ओस पडले आहे. ते ऐकून शत्रुघ्नाने मथुरा ओलांडली. त्याने लवणासूर रात्री घराबाहेर पडला असता त्याच्या घरी जाऊन त्याचा त्रिशूळ पाहिला. लवणासुराने त्या त्रिशूळाची पूजा करून आपल्या मंदिराच्या एका कोपऱ्यात ठेवलेला होता. शत्रुघ्नाने तो उचलला. त्याच्या सैन्याने त्या घराला वेढा घातला होता. लवणासूर भटकंती संपवून परत आला. त्याने आपल्या घराभोवती पुष्कळ माणसे जमलेली पाहिली. त्याला फार मनात आनंद झाला. ईश्वराने मला माझे अन्न आयतेच घरी पाठविले असे त्याला वाटले. शत्रुघ्नाची व त्याची गाठ पडली. शत्रुघ्नाच्या हाती त्या राक्षसाचा त्रिशूळ होता. त्यामुळे दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. शेवटी शत्रुघ्नापुढे लवणासुराचा पराक्रम फिका पडला. मंत्रयुक्त अशा एका मोठ्या तीक्ष्ण बाणाने शत्रुघ्नाने लवणासुराचे हृदयच फोडले. सर्वत्र शत्रुघ्नाचा जयजयकार झाला. ऋषींनी त्याचा सत्कार केला. देवांनी आकाशामधून त्याच्यावर पुष्पवृष्टी केली. शत्रुघ्नाने मथुरा नगर पुन्हा वसविले. रामाला जेव्हा हे वृत्त कळले तेव्हा त्याला मनात खूप आनंद झाला. त्याने मथुरेचे राज्य व तेथून समुद्रापर्यंतचा प्रदेश याचे सर्व अधिपत्य शत्रुघ्नाला दिले. छत्र, चामरे इत्यादी सर्व राजचिन्हेसुद्धा त्याला दिली. अयोध्यापती श्रीरामचंद्राने त्यानंतर सीतेसह अकरा सहस्त्र वर्षे राज्य केले. त्यानंतर रामचंद्र आपल्या मूळ लोकी कसे परत गेले याचे वर्णन मी करणार होतो. पण मध्यान्हकाळी रामचंद्र समोर प्रगट झाले व म्हणाले, श्रीधरा, अरे मी जन्म मरण रहित आहे. मी अभंग, अक्षय, शाश्वत आहे.
मीच पंढरीनाथ म्हणून भीमा नदीच्या तीरावर आता धनुष्यबाण बाजूस ठेवून दोन्ही कर कर कटीवर ठेवून समचरण उभा आहे. मी निजधामाला गेलो असे वर्णन तू अजिबात करू नको. अशा प्रकारे हा रामविजय ग्रंथ इथेच संपूर्ण कर. माझा अवतार संपला असे माझे चरित्र तू वर्णन करू नकोस. तेव्हा त्या साक्षात रामचंद्राला अत्यंत नम्र भावाने माझा साष्टांग नमस्कार घालून हा चाळीस अध्यायांचा पवित्र असा रामविजय ग्रंथ मी श्रीधर कवी या ठिकाणी पूर्ण करीत आहे. अशा प्रकारे श्री रामविजय ग्रंथ कथासार संपूर्ण झाले. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम.